मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या मुलाच्या नावाने तुम्ही या ठिकाणी सुयोग साम्राज्यामध्ये दुय्यम निबंधक कार्यालय सुरू व्हावं म्हणून अनेक दिवसाची मागणी होती.
हो.
आता कार्यालय या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
हो.
काय तुमच्या भावना?
माझ्या मुलाच्या नावासाठी मला हे माझं एक स्वप्न होतं. हे स्वप्न आज पूर्ण छोट्या रूपात स्वप्न पूर्ण होतंय. काय ह्याचा मला खूप आनंद झालेला आहे. आणि मला असं वाटतं की मी काय वाईट केलेलं नाही, खूप छान काम केलेलं आहे. अजूनही समाजासाठी माझं काही ना काही काम करणं सुरू राहणारच आहे, कारण मी एक सामाजिक कार्य करते. निस्वार्थीपणे मी आज काम केलेलं आहे. गेले पंचवीस वर्ष मी निस्वार्थीपणे काम करते आणि हे हा त्यातला एक छोटासा भाग आहे. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कुणी कृपा करून विनंती ह्याला विरोध करू नका. मी जे करते हे चांगलंच करते ना. ह्याच्यात जर काय वाईट असेल, ह्या कार्यालयात काय त्रुटी दिसत असतील, काय वाकडं तिकडं दिसत असेल तर तुम्ही नक्की विरोध करा. काय पण ह्याच्यात जर सगळं मी चांगलं करत असेल तर तुम्ही का विरोध करताय हेच मला सगळ्यांना विचारायचंय. आणि माझ्या मुलासाठी आज माझा एकुलता एक मुलगा, मला ह्या प्रॉपर्टीचं काही घेणं देणं नाहीये. काय ही प्रॉपर्टी माझ्यासाठी नथिंग. काय आहे कोण मला आता? माझी एक ना ते एक सून आहे, तिला खाता खावायचं नाही एवढं आहे तिच्यासाठी मी ठेवलेलं. काय आणि मी जर हे काय भावनिक आहे, मगाशी भुजबळ साहेब म्हटले भावनिक भावनिक का हो मी? काय आज ह्या गोष्टीला दोन वर्ष झाले, तेव्हा का नाही मला ग्रामस्थांनी येऊन प्रश्न विचारला? काय मला विचारायचं होतं. मी जर काय वाईट काम करत असेल तर तुम्ही नक्की मला विरोध करा.
तुमच्या भूमिकेशी तुम्ही ठीक आहे, परंतु वारुळवाडीकरांचं म्हणणं आहे दुसरी दोन कार्यालय अगोदरच गेली, हे कार्यालय उभं राहावं.
हम्म. हम्म. हे बघा, तो प्रश्न तो वारुळवाडीकरांचा आहे, त्याच्याविषयी मला काही बोलायचं नाहीये, तो माझा प्रश्न नाहीये. बरोबर आहे की नाही? मला माझ्या पुरतं बोलायचंय.
तिथल्या नागरिकांचं असं म्हणणे आहे, हे कार्यालय इथं स्थलांतर करण्यामागे फार मोठे आर्थिक हित आहे.
हं. हम्म.
म्हणजे जसं कार्यालय इथं आलं तर तुमचे गाडे चढ्या भावात विकले जातील, तुम्हाला चांगले दरात पैसे भेटतील, असं म्हणून तुम्ही ते कार्यालय इथं आणलेलं का?
हम्म. हा. हम्म. हम्म. हे बघा, हे कार्यालय इथे नसतं तरी गिऱ्हाईक आलं असतं, असं थोडी आहे. आज इथून तिथून सगळीकडे मार्केट आहे, सगळ्या मार्केटला नाही नाही, हे सगळं खोटं आहे.
भाव वाढवून घेतला गेला असं सांगितलं जातं.
हे अफवा पसरायचं काम कुणी करू नये असं मला वाटतं. काय हे बघा, हे वस्तू आहे, ही आज नाही गेली तरी उद्या जाणार आहे, ही काय सडणारी वस्तू नाही. ठीक आहे, माझी वस्तू लगेच नाही जाणार, दोन वर्षांनी जाईल, चार वर्षांनी जाईल, काय प्रॉब्लेम आहे? आणि माझं काही ह्या वस्तूवरच आलं नाही. मी अशी व्यक्ती आहोत आम्ही दोघं पण, आम्ही खाऊन पिऊन सुखी आनंदी आहोत. एक जर भाग सोडला माझा मुलगा गेल्याचा तर आम्ही खाऊन पिऊन सुखी आहोत. आम्हाला असं काय नाही की हे आणलं ह्याला चढा भाव घ्यायचा आहे. हा ह्याच्या मागचा
वारुळवाडी ग्रामस्थांचं असंही म्हणणे आहे, जे काही बांधकाम व्यावसायिक आहे त्यांनी फार मोठी रक्कम अधिकाऱ्यांना देऊन हे कार्यालय इथं स्थलांतर केलेलं आहे.
हे बघा, बोलणाऱ्याचं आपल्याला तोंड धरता येतं का? लोक काहीही बोलतील, काहीही बोलतील.
मला लोकांशी घेणं देणं नाही, मला फक्त माहिती आहे हे माझ्या मुलाच्या नावासाठी मी करतेय आणि ते झालंच पाहिजे आणि ते होणारच, एवढंच मला म्हणायचंय. मला दुसरं कोणालाही वाईट बोलायचं नाही. मी मगाशीही सांगितलं, वारुळवाडी माझीच आहे. माझे मिस्टर तिथे त्या शाळेत सबनीस विद्या मंदिरमध्ये शिकलेले आहेत, किंबहुना माझी मुलं त्या शाळेत शिकलेली आहेत. काय असं नाही की वाळू किती लांब आहे हो वारुळवाडी आणि नारायणगाव. आज तुम्ही विचार करा, नारायणगावमध्ये आजूबाजूच्या वाड्या वस्त्या सगळ्या आपल्या नारायणगावमध्ये येत आहेत, असं तर नाही ना. मग का विरोध?
तुम्ही ते कार्यालय तिथली जी इमारत आहे ती जर व्यवस्थित बांधून दिली असती आणि त्याला जर मुलाचं नाव दिलं असतं.
हा, हे मग ग्रामस्थांनी तेव्हा मला विचारायचं होतं, जेव्हा आलं तेव्हा ग्रामस्थ त्यावेळी का नाही आले? माझा विनायक भाऊंनाही हा प्रश्न आहे. वरून तर माझा मुलगा आहे, माझ्या मुली बरोबर तो माझ्या घरी येऊन लहानाचा मोठा झालेला आहे वरून सुद्धा. मग तुम्ही आता जर चार लोकांचं ऐकून तुम्ही जर शंभर लोकांचं भलं होत असेल तर मला असं वाटतं चार लोकांचं ऐकून विरोध करू नये.
ते कार्यालय जर इथं स्थलांतर झालं नाही तर आपलं फार मोठं आर्थिक नुकसान होईल.
हम्म हम्म
या हेतू पा- हे हे- हा हेतू पाहून तुम्ही भावनिक भावनिक होत आहे असं म्हटलं जातं.
हम्म नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे. मी तुम्हाला मगाशीही सांगितलं, आत्ताही सांगते, हे जरी इथे आलं नसतं काय, ही इमारत आहे ही काय कुजून जाणार नाही. आज जरी नाही गेली, चार दोन वर्षांनी जाईन माझी वस्तू विकल्या. काय ती काय भाजी नाही की आज आणली आणि सडली.
तर ज्या ठिकाणी ऑफिस आहे ते तुम्ही पाहिले संपूर्ण?
हा, हो पाहिलंय मी, आज जाऊन मी गेलेली आहे.
आता वारुळवाडीची जी जागा आहे ती जागा कमी आहे, छोटी आहे, लोकांची गैरसोय असं लोक म्हणतायत किंवा जिथे येणारे लोक पण म्हणायचे तिथं नेमकं काय काय सुविधा आहे?
हम्म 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 इथे आतमध्ये येऊन बघा तुम्ही सगळ्यांनी, या मी तुम्हाला दाखवते सगळ्यांना. बघा तुम्ही इथे सगळ्यांना बसायला केलेलं आहे, ही जागा बघा तुम्ही, सगळ्या सुखसोयी केलेल्या आहेत, हे वॉलड्रॉप्स केलेले आहेत तिथे. काय हे बघा, इथे स्टाफला बसण्यासाठी एवढी मोठी जागा दिली आहे. इथे वॉशरूम आहे, इथून एक दार केलेलं आहे. हे बघा,
तर ही किती स्क्वेअर फूट जागा आहे?
ही संपूर्ण जागा तीन हजार स्क्वेअर फूट आहे. काय
आता इथं संगणक वगैरे सगळं नवीन दिसतंय, फर्निचर नवीन दिसतंय, हे शासनाने केलं का तुम्ही काय तुमचं केलं?
हो, नाही नाही, आम्ही केलेलं आहे आणि शासनाने सांगितल्यानुसारच केलंय आम्ही. ज्या प्रकारे आम्हाला शासनाने सांगितलं की आम्हाला असंच हवं तसंच हवं, त्या प्रकारे आम्ही केलेलं आहे. काय हे आम्ही स्वतः केलेलं आहे.
इथे इथे एका वेळेला किती जण बसू शकतात एवढी जागा उपलब्ध आहे?
हो हो, तसं नाही हो मला सांगता यायचं काय, पण भरपूर लोक आणि बाहेर स्पेस किती आहे, केवढा मोठा स्पेस आहे बाहेर.
पक्षकार आणि किती किती लोक बसू शकतात?
काय किती लोक येऊ दे ना, बाहेर बसायला पण तेवढा स्पेस दिलेला आहे.
मगाशी तुम्ही तिथं म्हणत होता की अपंग लोकांना येण्यासुद्धा येण्यासाठी
हो केलंय ना, या मी तुम्हाला दाखवते, रोलिंग केलेलं आहे, बाहेर या, गाडी आलेली आहे. हे बघा इकडे या तुम्ही बघा, ही गाडी आज वरपर्यंत आलेली आहे हँडिकॅपची. इथे सगळी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. हे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे इथे. इथे सगळ्यांना बसण्यासाठी केलेलं आहे. काय आणि हे बघा, हँडिकॅप लोक येण्यासाठी इथे आपण हे केलेलं आहे, रोलिंग केलेलं आहे. पाहिलं ना?
बसलो वारवाडीला प्रचंड तणावाखाली होता, आता तुमचा चेहरा प्रचंड प्रसन्न आहे.
हम्म हम्म एक छोटंसं माझं स्वप्न होतं, माझ्या मुलासाठी काही ना काहीतरी करायचं. मी नेहमीच समाजामध्ये काही ना काहीतरी दान करतच असते. काय ह्याच्यात माझा निस्वार्थीपणा आहे हो. मी आज एवढं मोठं योगदान देतेय, कोणासाठी देतेय मी? मी आज हे उद्या नाही, आता तुमच्याशी बोलते, कालांतराने नसेलही, पण नाव तर स्मरणात राहील माझ्या मुलाचं. ह्याच्यात काय भावनिक आहे?
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांचं पण याच्यामध्ये खूप प्रयत्न राहिले, त्यांच्याबद्दल काय आभार किंवा काय सद्भावना?
हा, ते मला सांगता येणार नाही. असले तरी आभार त्यांचे, मनापासून आभार असले तर, कारण मी ह्या गोष्टीत पडत नाही. काय माझं राजकारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मी काही बोलत नाही.
मगाशी वरुणवर रागवलात किंवा सरपंचावर रागवलात, ठीक आहे, मगाच्या तुमच्या भावना झाल्या ते
हा. हम्म
विनायक भुजबळ
झाल्या, आता तुमच्या भावना त्या दोघांबद्दल काय?
हम्म वरुण माझा मुलगा आहे, माझ्या घरात माझ्या मुलीबरोबर लहानाचा मोठा झालेला आहे. विनायक सुद्धा, विनायकचे माझे सुद्धा घरगुती चांगले संबंध आहेत, त्यामुळे मी त्यांना हक्काने, विनायकची आई आणि वरुणची आई ह्या हक्काने मी त्यांच्याशी बोलले.
नाही, पण मगाशी तुम्ही जे बोलत होता ती एक सार्वजनिक प्लेस आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्यांना वैयक्तिक आरोप करून त्यांच्यावर बोलत होता, त्यांच्यावर तुम्ही घसरत होतात, परंतु त्या ते सांगतात की हा आमचा वैयक्तिक विरोध नसून पूर्ण ग्रामस्थांचा विरोध आहे, गावचा विरोध आहे.
हा, मला दिसत होतं डोळ्यांनी. हा हा,
अशा वेळेला तुमचं तिथं त्यांच्यावर घसरणं कितपत योग्य
नाही नाही, घसरणं योग्य अयोग्य मी हक्काने घसरले त्यांच्यावर, कारण मला डोळ्यांनी दिसत होतं वरुण बोलतोय, विनायक बोलतोय, मला डोळ्याने. भुजबळ साहेब आले, मी काही बोलले का?
नाही? ठाकर समाजाची पण लोक होती त्या ठिकाणी.
काय ठाकर समाजाची लोक अख्खी, माझा बाग होता इथे पाच एकर पूर्वी, इथे लोक माझ्याकडे अख्खा ठाकरवाडी कामाला असायची, सगळी लोक माझ्याकडे कामाला असायची. ठाकरवाडी सुद्धा माझीच आहे, हे सगळे माझेच आहेत ग्रामस्थ. मी काय बाहेरून आलेली नाहीये किंवा बाहेरची नाहीये. नारायणगाव आणि वारुळवाडी काय फार लांब नाहीये. मग अशी कोणतरी म्हटलं इथून जवळ यायला, एस टी स्टँड वरून इथे यायला लांब पडतं. कोण म्हणतं लांब पडतं? आमची छोटी मुलं जर वारुळवाडीत जाऊ शकतात शाळेत, तर मला वाटतं बस स्टँड पासून इथे यायला एकदमच जवळ आहे. हा,
पण सरकारी कार्यालय खासगी बिल्डरच्या जागेत अशी टीका होते.
हे बघा, बिल्डर आज आहे उद्या नाही. काय माझे बिल्डर शेलोत आहेत, काय ते आत्ता आहेत उद्या नाही. जागा माझी आहे, आठवण माझी आहे. काय माझं स्वप्न होतं ते मी आज पूर्ण केले.
सचिन शेलोत सगळेजण म्हणतात ते आता थांबतील, हे बिल्डिंग बांधून झाली की तिसऱ्या दिवशी दुसरीकडे कामाला जातील, परवा तिकडे जातील, तेरवा तिकडे जातील. बरोबर आहे की नाही?
मगाशी तुम्ही तिकडे दुय्यम निबंध निबंधक कार्यालयाकडे होता वारुळवाडीच्या, त्या ठिकाणी तिथले ग्रामस्थ ज्या वेळेला पत्रकारांशी संवाद साधत होते त्यावेळेला ते म्हणत होते की इथले जे बिल्डर आहेत, जसे तुम्ही आता नाव घेतलं सचिन शेलोत, यांनी फार मोठी रक्कम शरद आमदार शरद सोनवणे यांना देऊन हे कार्यालय इथं आणले, की काय काय सांगाल याबाबत?
हा हम्म हे बघा, ह्या गोष्टी पुरावा आहे का कोणाकडे? पुराव्याशिवाय कोणी काही बोलू नये काय, आणि कोणी साजूक नाहीये, कोणी काहीही बोलेल. विश्वास ठेवायचा किती आणि किती नाही हे आपण ठरवायचं असतं काय. आता जर चांगल्या कामात तुम्ही जर असे काही विष कालवत असाल तर मला हे मान्य नाही. काय
कोणतीही आर्थिक तडजोड झाली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो नक्कीच, काय नक्कीच.
पण मॅडम, याच्यामध्ये राजकीय लढाई सुरू राहणार आहे.
हा
दुर्दैवाने कोर्टामधून जर याला स्टे मिळाला, हे कार्यालय पुन्हा तिकडे गेलं तर तुमची भूमिका काय?
हम्म हम्म माझी भूमिका, मी आत्मदहनाला बसेल, मी आत्मदहनाला बसेल. हा माझा तुमच्या सगळ्यांसमोर प्रश्न आहे की मी शब्द देते तुम्हाला, मी काय वाईट करत नाहीये, मी चांगलंच काम करतेय. ह्याच्यात जर वाईट काय असेल तर मला दाखवून द्यावं ग्रामस्थांनी, मी कुठे चुकलीये आणि मी काय गैर केलंय आणि मी काय चुकीचं केलंय हे सगळ्यांनी मला दाखवून द्यावं. मी तिथे आत्मदहनाला बसीन.
मॅडम, जर असं झालं की आता तुम्ही इथं उद्घाटन केले, कार्यालय या ठिकाणी आणले, परंतु यदाकदाचित पुढे जाऊन वारुळवाडी ग्रामस्थांनी या विरोधात कोर्टात धाव घेतली आणि कोर्टाने जर याच्यावर स्टे आणला तर तुमची भूमिका काय?
हम्म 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 माझी भूमिका अशी असेल, खालच्या कोर्टाने जर स्टे आणला तर मी वरच्या कोर्टात जाईन. वरचं कोर्ट काय न्यायालय आपल्याला देईल, दाद देईल ते मी घेईन, मान्य करीन मी सगळं. काय बाकी याच्या उपर मान्य असेल.
न्यायालयाचा निर्णय मान्य असेल.